नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त खास एपिसोड आपल्याला दिसतोय. मालिकेत पाहायला मिळते की संपूर्ण देशमुख कुटुंब हे आनंदात दहीहंडी साजरी करण्यासाठी मस्त तयार होऊन येतात. तर इकडे पार्थ आणि जीवा दहीहंडीची तयारी करत असतात, तर काव्य आणि नंदिनी एक छान राधेसारखा घागरा घालून येतात. तेव्हा त्या दोघींना बघतच पार्थ आणि जीवा त्यांच्या नव्याने प्रेमात पडलेले असतात. आपल्याला बघायला मिळते की बायकांनी राधेचा लुक केलेला आहे आणि आपण कृष्ण तर व्हायलाच पाहिजे असं म्हणत जीवा आणि पार्थ देखील कृष्ण बनून येतात. तर आता कृष्ण आणि राधा तर तयार होतात, पण दहीहंडी नेमकं कोण फोडणार यावर मात्र भांडण चालू होतं. जीवा म्हणत होता की मी फोडणार आहे, तर आणि पार्थ म्हणत होता की दहीहंडी मीच फोडणार. तर आता या सगळ्या परिस्थितीवर मालिनी आई एक मस्त तोडगा काढते. तो म्हणजे आता पार्थ, काव्य आणि नंदिनी जीवामध्ये कॉम्पिटिशन लावते. जो कोणी आपल्या राधेच्या आवडी निवडी बरोबर सांगेल तोच या कॉम्पिटिशनमध्ये विनर असेल, तोच पुढे मानाची दहीहंडी फोडेल. आणि ही फक्त कॉम्पिटिशन नव्हती, तर जीवा, नंदिनी आणि काव्य पार्थच्या नात्याची एक गोड अशी परीक्षा होती. तर या परीक्षेत जे आहे ते मात्र दोघेही जिंकतात आणि दोघेही अगदी बरोबर उत्तर देतात. मग शेवटी मालिनी म्हणते की यावेळेस तुम्ही दोघेही दहीहंडी फोडणार आहात. तर आता जीवा आणि पार्थ दोघेही चौथ्या थरावर जात दहीहंडी फोडतात. तर आता कृष्णाची दहीहंडी फोडून झालेली असते, तर राधेची इच्छा असते की आम्हालाही दहीहंडी फोडायची आहे. मग आता इकडे मुलीने देखील थरावर थर रचलेले असते, तेव्हा नंदिनी आणि काव्या देखील दहीहंडी फोडण्यासाठी वरती जातात. तेव्हा आधीच रम्याने मात्र तिचं कारस्थान रचलेलं होतं. रम्याने आधीच त्या मुलींना पैसे देऊन सांगून ठेवलेलं असते की काव्या आणि नंदिनी वरच्या थरावर जाताच तुम्ही खालचे थर हलवायचे, म्हणजे त्या दोघी तोंडावर पडतील. मग काव्या आणि नंदिनी वरती चढतात. रम्याने सांगितल्याप्रमाणे त्या मुली थर हलवतात आणि काव्या आणि नंदिनी तिसऱ्या थरावरून खाली कोसळतात. तेव्हा पटकन जीवा आणि पार्थ त्यांच्याकडे त्यांचं लक्ष जातं आणि दोघेही धावत जातात. त्या दोघींना झेलतात आणि त्यामुळे दोघींनाही काही होत नाही. पण रम्या मात्र चांगली तोंडावर पडते. रम्याच्या या कारस्थानामुळे काव्या, पार्थ, जीवा, नंदिनी अजूनच जवळ येतात असं आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.